शिर्डीच्या साईबाबा दर्शनासाठी रोज हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात. यातील काही भाविक संस्थांना मोठ्या रकमे स्वरूपात डोनेशन देत असतात. अशा डोनेशन देणाऱ्या साई भक्तांसाठी साई संस्थानने नवीन डोनेशन पॉलिसी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे साईबाबांच्या VIP आरतीचा लाभ भक्तांना घेता येणार आहे. शिर्डीच्या साईबाबांचा भक्तगण मोठा आहे. देशभरातून रोज हजारोंच्या संख्येने भाविक शिर्डीत दाखल होत असतात. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी साई संस्थान वेगवेगळ्या सुविधा देत असते, तसेच काही महत्त्वाचे निर्णय देखील घेत असते. त्यानुसार डोनेशन देणाऱ्या भाविकांसाठी नवीन डोनेशन पॉलिसी सुरू केली आहे. अर्थात या पॉलिसीमुळे 10,000 रुपयांची देणगी देणाऱ्या भाविकांना देखील VIP आरतीचा लाभ मिळणार. नवीन डोनेशन पॉलिसीनुसार 10 ते 15 हजार देणगी देणाऱ्या भाविकांच्या कुटुंबातील 5 सदस्यांना एक वेळच्या आरतीचा लाभ मिळणार आहे. तर 50,000 ते 1 लाख रुपये देणगी देणाऱ्या भाविकांसाठी 2 आरत्यांचा लाभ मिळेल. 1 लाख ते 10 लाख देणाऱ्या भाविकांना 2 आरत्यांचा लाभ तसेच आजीवन मात्र वर्षातून एकदा VIP मोफत दर्शन मिळणार आहे. तर 50 लाख किंवा त्यापेक्षा पुढील देणगीसाठी 3 VIP आरती व आजीवन मात्र वर्षातून दोनदा मोफत VIP दर्शनाची सुविधा असणार आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. येथे येणारे साईभक्त जे आहेत ते बाबांना भरभरून दान देतात. साई भक्तांची डोनरची मागणी होती की साई संस्थांनी सुद्धा जे आहे ती तिरुपती बालाजीच्या धर्तीवर डोनेशन पॉलिसी तयार करावी. या संदर्भाने भक्तांचं दर्शन चांगल्या रीतीने व्हावं म्हणून साईबाबा संस्थांनी वेळोवेळी निर्णय घेतलेले आहेत. सामान्य दर्शन लाईन जी आहे या दर्शन लाईनमध्ये जे भक्त दर्शनासाठी येतात, आरतीच्या वेळेस दर्शन लाईन ज्यावेळेस बंद होते त्यावेळेस समोरचे दोन साई भक्त जे आहेत त्यांना तिथून घेऊन बाबांच्या समोर VVIPच्या मध्ये जे आरतीसाठी उभं केलं जातं. म्हणजे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या दरम्यान माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत जसा वारकऱ्याला मान मिळतो तसाच मान जो आहे तो सामान्य दर्शन रांगेतील भाविकांना सुद्धा जे आहे तो साईबाबा संस्थांनी उपलब्ध करून दिलेला आहे. जे डोनर्स डोनेशन देतात त्यांच्यासाठीची पॉलिसी जी आहे ती संस्थांनी तयार केलेली आहे आणि त्यानुसार जे आहे ते 10,000 ते 25,000पर्यंत जे साईभक्त डोनेशन देतील त्यांच्यासाठी एक आरतीची व्यवस्था जी आहे कुटुंबातील 5 सदस्यासाठी आरतीची व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. 25,000 ते 50,000पर्यंत जे साईभक्त डोनेशन देतील त्यांच्या कुटुंबातील 5 सदस्यासाठी जी आहे ती 2 वेळेसची आरती जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे.
50,000 ते 1 लाखापर्यंतचे जे साई भक्त जे आहेत डोनेशन करतील त्यांच्या कुटुंबातील 5 सदस्यांसाठी जे आहे 2 वेळची प्रोटोकॉल आरती म्हणजे VVIP आरती जी आहे ती सुविधा जी आहे ती साई संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. 1 लाखाच्या वर ते 10 लाखापर्यंत जे डोनेशन जे आहे ते साई भक्त देतील त्यांच्यासाठी जे 1 लाख डोनेशन दिलं तर 2 वेळची VVIP आरती जी आहे ती संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच वेळी जे आहे ते कुटुंबातील 5 सदस्यांसाठी जे आहे ते आयुष्यभर, परंतु वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील 5 सदस्यासाठी जे आहे ते मोफत दर्शन जे आहे ते सुविधा जी आहे ती पेड पास दर्शन लाईनमधून उपलब्ध करून दिलेली आहे. एखाद्या साई भक्तांनी समजा 5 लाखाचं डोनेशन दिलं तर त्याला पहिल्या वर्षी जे आहे ते 2 VIP आरती आणि नंतरच्या प्रत्येक वर्षासाठी जे आहे ती एक एक VVIP आरती जी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल आणि आयुष्यभरासाठी वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील 5 सदस्यांना मोफत दर्शन जे आहे ते उपलब्ध करून दिले जाईल. 10 लाखाच्या वर जे साई भक्त डोनेशन देतील, 10 लाख ते 50 लाखापर्यंत जे आहेत तर त्या भक्ताला जे आहे ते बाबांना आरतीच्या वेळेस जे आहे आपण वस्त्र परिधान करतो ते वस्त्र जे आहे ते भक्ताला जे आहे ते आरतीसाठी बाबांना परिधान करण्यासाठी देता येईल. त्याचप्रमाणे ते वस्त्र दिल्यानंतर जे आहे ते वस्त्र जे आहे ते साई भक्ताला जे आहे ते मोफतमध्ये परत दिलं जाईल. त्याचप्रमाणे 1 लाखाच्या वर जे भक्त डोनेशन देतील त्यांचा सन्मान जो आहे तो साईबाबा संस्थांच्या मार्फत केला जाईल. त्या सन्मानमध्ये बाबांची शॉल, नंतर साई चरित्र, नंतर उदय प्रसाद जे आहे ते हे सर्व उपलब्ध करून दिलं जाईल. एखाद्या भक्ताने जे आहे ते 15 लाखाचं डोनेशन दिलं तर त्याला 15 वर्षे जे आहे ते आरतीची व्यवस्था आणि 10 लाखाच्या वर डोनेशन असेल तर प्रोटोकॉल दर्शन जे वर्षभरातून एकदा जे आहे ते प्रोटोकॉल दर्शन म्हणजे आमची PROची टीम जी आहे ती त्यांना रिसीव्ह करेल, मंदिरात घेऊन जाईल, बाबांचं दर्शन होईल, गंधतीर्थ होईल, असं प्रोटोकॉलचं दर्शन जे आहे ते उपलब्ध केले आहे. 50 लाखाच्या वर जे साई भक्त डोनेशन देतील त्यांना वर्षभरामधून जे आहे ते 3 वेळेस VVIP आरती जी आहे ते उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या डोनेशनच्या प्रमाणात जे आहे ते बाबांना परिधान करण्यासाठी वस्त्र जे आहे ते त्यांच्याकडून घेतलं जाईल आणि डोनेशनच्या वेळेस त्यांना बाबांनी परिधान केलेलं वस्त्रसुद्धा दिलं जाईल. सोबतच सन्मान वगैरे जो आहे तो केला जाईल. पूर्वी जे आहे ते जे मोठाले डोनर जे आहेत डोनेशन दिल्यानंतर डोनेशनच्या वेळेस आपण त्यांचा सत्कार सन्मान करायचो, परंतु नंतरच्या वेळेसची पॉलिसी नव्हती. त्यासाठी जी साईबाबा संस्थांनी ही पॉलिसी जी तयार केलेली आहे. मग डोनेशन काउंटरवर डोनेशन असेल, हॉस्पिटलला काही जे आहेत ते मशिनरी दिले जातात किंवा काहींमध्ये सुद्धा डोनेशन दिलं जातं, तर ते डोनेशन किती किमतीचं आहे त्या प्रमाणात साईभक्तांना जे आहे ते सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील.
यामध्ये एक
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. येणाऱ्या साईभक्ताचं दर्शन चांगल्या रीतीने हो, त्याला चांगल्यात चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न जो आहे श्री साईबाबा संस्थांनी नेहमी केलेला आहे. जे साईभक्त या ठिकाणी डोनेशन देतात त्यांची मागणी होती की या डोनेशन दिल्यानंतरच्या सुविधा ज्या आहेत ते साईबाबा संस्थांनी निर्माण कराव्या. तर ते साईभक्तांची मागणी विचारात घेऊन संस्थांनी नवीन डोनेशन पॉलिसी तयार केलेली आहे आणि त्यानुसार जे आहे त्यातील पूर्वी जे आहे कमीत कमी 25,000 रुपये डोनेशन दिल्यानंतर आपण साईभक्तांना आरती द्यायचो. आता ती सुविधा जी आहे 10,000 रुपये आपण डोनेशन दिलं तर त्या कुटुंबातील 5 सदस्यांसाठी जे आहे एक वेळची आरतीची सुविधा जी आहे ती साईबाबा संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
हे जेव्हा साहेब ऑफ the.
Donation policy जी आहे ते राबवण्यासाठी जे आहे ते सॉफ्टवेअर जे आहे ते ॲप्लिकेशन जे आहे ते विकसित करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ते सॉफ्टवेअर विकसित झाल्यानंतर सर्व डेटा एंट्री जी आहे ती त्यामध्ये होईल. प्रत्येक डोनरला जे आहे ते एक सेपरेट कार्ड दिलं जाईल. त्यांनी इथं आल्यानंतर ते कार्ड दाखवायचं आणि त्या कार्डवरचा जो नंबर जो आहे किंवा त्याचा मोबाईल नंबर जे आहे त्याच्या आधारे सर्व डिटेल्स जे आहे ते उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे त्यालासुद्धा जे आहे ही माहिती दिली जाईल. त्यांनी आपले जे वेबसाईटवर जे आहे लॉग इन केलं तर त्याला वर्षभरामध्ये काय काय सुविधा मिळणार आहे हे सुद्धा त्यालासुद्धा माहिती होणार आहे.
त्या भाविकांनी आपल्याला अगोदर अलर्ट द्यायचा, कल्पना द्यायची आहे का मी अमुक अमुक तारखेला येणार आहे. बरेचसे गर्दीचे दिवस असतात, उत्सवाचे दिवस असतात.
हो, ही जी पॉलिसी आपण अंमलबजावणी करणार आहे, उत्सवाचे दिवस वगळता अंमलबजावणी करणार आहे आणि प्रत्येक डोनर या ठिकाणी येणार असेल तर त्याने एक महिना अगोदर जे आहे ते इंटिमेट करायला पाहिजे, तर रजिस्ट्रेशन करायला पाहिजेत, म्हणजे आम्हाला बी व्यवस्था इथं करायला सोपं होतं.
ही डोनेशन पॉलिसी कधी लागू होणार आहे?
आम्ही पहिल्यांदा जे आहे ते 29 मार्चला निर्णय घेतलेला होता आणि आता सुधार केलेली, म्हणजे या फायनान्शियल म्हणजे 1 एप्रिल 2025 पासून ही पॉलिसी जी आहे ती लागू होईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.